तर आपण आज श्री क्षेत्र सासवड येथे आहोत. श्री काळभैरवनाथ मंदिरमध्ये सप्ताह चालू आहे. उद्या काळभैरवनाथाची जयंती आहे, कालाष्टमी. या संदर्भात आपण यांच्याशी बातचीत करतोय. तुमचं नाव सांगा आणि जरा आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगा.
राजाभाऊ जगताप, भैरवनाथ ट्रस्टीचे विश्वस्त. गेले 24 वर्ष सप्त्याला आपण सुरुवात केलेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरवर्षी भक्तांची सुद्धा वाढ होत आहे आणि अन्नदान करणारे अन्नदातेसुद्धा आता आमच्याकडे शिल्लक येतात, अजून स्पेअरला आहेत, नंबर मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आणि नाथांच्या कृपेने यंदाचं 24 वर्षे 2 तप झाली सप्त्याला सुरुवात करून.
खूपच छान.
आणि पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्षी सप्त्याचं, पुढच्या वर्षी आणखी जोशात मोठ्या उत्साहात मोठा सप्ताह साजरा करायचा ट्रस्टीचा मानस आहे. आणि गाव
आता हे जे दररोज सप्ताह आहे, तर हे दररोज अन्नदान 2 टाईम आहे?
दोन नाही, सकाळी चहापासून संध्याकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण चालूच असतं दिवसभर.
हां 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 अच्छा अच्छा, दिवसभर. वा वा वा, छान. आता आजचे अन्नदाते कोण कोण आहे?
आजच्या अन्नदाते विलास काका जगताप, संजय नाना जगताप, संजय अण्णा गणपत जगताप, ज्ञानेश्वर माऊली संताजी जगताप, संदीप संभाजी जगताप, शिवाजी दिनकर जगताप, दामू काका जगताप, श्री सुरेश मारुती जगताप, स्वप्नील दत्तात्रय जगताप, भूषण बबनराव जगताप.
हं. अच्छा.
श्रीकांत दादांची आजचं अन्नदान आहे.
कसं आहे भक्तांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगला प्रतिसाद.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां. सकाळपासून काय चालतंय मंदिरामध्ये ॲक्च्युली?
सकाळी पहिला अभिषेक होतो.
हां.
अभिषेकानंतर काकडा आरती चालू होते पहाटे.
हं.
काकडा आरती झाली की एक 4 चरण वारकरी घेतात पहिले.
अच्छा.
4 चरण झाल्यानंतर आपलं पारायण चालू होतं 9 ते 12 वाजेपर्यंत.
हं.
12ला पारायण संपतं, नंतर जेवण होतं. नंतर 3:30 वाजता हरिपाठ चालू होतो. 3:30 ते 4:30 पर्यंत हरिपाठ चालतो. परत हरिपाठ संपल्यानंतर भजन चालू, भजन असतं. भजन संपल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम असतो. कीर्तन संपल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम.
आणि जागरण जेवण झाल्यानंतर जागर.
असं जेवण झाल्यानंतर जागर असतं भजन.
वा वा, खूपच छान आहे.
आजचं कीर्तन कुणाचं झालं आणि उद्या कुणाचं कीर्तन असणार आहे आणि काल्याचं कीर्तन कधी आहे?
वाघले
आजचं कीर्तन वागले म्हणून आहेत, त्यांचे सोपानदेव शिक्षण संस्था आहे, संप्रदाय शिक्षण, त्यांच्याकडून
बर. अच्छा अच्छा. आणि उद्या कुणाचं आहे कीर्तन?
उद्याचं कीर्तन
कारण उद्या प्रमुख कीर्तन असणार आहे ना कालाष्टमी निमित्त बापू.
हरिभक्त पारायण राम महाराज शास्त्री.
बाल ब्रह्मचारी राम महाराज शास्त्रींचं कीर्तन आहे उद्या.
शास्त्री शास्त्री राम महाराज शास्त्री
अरे वा, खूप छान. आणि काल्याचं कीर्तन कोण करणार आहे परवा?
शेवट हे
चैतन्य महाराज शिंदे दिवेच.
अच्छा अच्छा, वा वा.
मोठाच आहे ना.
मग तुम्ही भक्तांना काय आवाहन करू इच्छिता?
भक्तांना होईल, भक्तांना देवळात या, दर्शन घ्या,
हां,
जास्तीत जास्त सहभाग आणि या कीर्तनांचा यांचा लाभ घ्यावा
लाभ घ्यावा,
वा वा.
भक्तांनी, सगळ्या
आणि महाप्रसादाचा
महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि
महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
तरी आज अंदाजे किती भक्त लोक आले होते महाप्रसादासाठी?
कीर्तनाचा
कमीत कमी माझ्या मते 1000-1200 तरी असतील आता, आणि कमी पडतच नाही.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत
हा, आणि स्वइच्छेने लोक मदत करतात
कमी केलं तरी कमी पडत नाही. म्हणजे
आणि उद्या कमीत कमी 4-5 हजार लोक भाविक येणार.
कारण
जेवण
उद्या 4-5 हजार असतील. वा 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 वा.
उद्याचा महाप्रसाद आहे जन्माष्टमीचा,
अच्छा अच्छा, हां हां.
बाहेरच जेवण असतं पुढं पटांगणात, प्रांगणात.
बाहेर.
उद्याचं जेवण बाहेर आहे.
बापू, तुम्हाला काय वाटतं आता हे इतकी भक्ती लोकांना इतकं ह्या देवाचं अनुभव यायला लागलेत आणि तुम्ही इतकं हिरिरीने तुम्ही सगळे लोक एवढा दरवेळेला कार्यक्रम घेता, तर
बोलायचे.
या सप्त्यामागे एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून लोकांना जास्त जास्त माहिती व्हावी.
कसा प्रतिसाद आहे?
काळभैरवनाथ देवस्थानचं जागृत देवस्थान हे लोकांना कसं पटवून देता येईल किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून लोकांना कसं माहिती होईल, या संस्थेसाठी सप्त्याचं नियोजन केलेलं असतं दरवर्षी. आणि ह्या वर्षीचं 24वं वर्ष आहे. पुढच्या वर्षी रौप्य महोत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात आम्ही करण्याचा हे संकल्प केलेला आहे.
पुढच्या वर्षी 25 वर्ष होत आहेत का? वा वा वा, खूपच छान. सर्व भक्तांना ह्या सर्व कमिटीने आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी उद्याच्या कार्यक्रमाला यावं, महाप्रसादाचा, भक्तिरंगाचा सगळ्याचा अनुभूती घ्यावी. धन्यवाद.
उद्या काळाष्टमी आहे. श्री काळभैरवनाथ यांचा जन्म आहे. त्यानिमित्त भैरवनाथ मंदिर श्री श्री क्षेत्र सासवड येथे सप्ताह. तुम्ही कमिटीने खूप छान केलं. ह्या फलकावर पण भाविकांसाठी तुम्ही रोज हा फलक लिहिता, त्याच्यामुळे भाविकांना याची माहिती मिळते. पहाटं आता आपण पाहतो या बोर्डवरती, पहाटे 4 ते 6 वाजल्यापासून ते आरती असो किंवा पारायण असो, महाप्रसाद, हरिपाठ, महिला भजन, कीर्तन, महाप्रसाद, रात्री हरिजागर, म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत इतकं सुंदर भक्तिमय वातावरणामध्ये हे आपण पाहतोय. आणि याच्यामध्ये विवेक जगताप, विलास जगताप, संजय जगताप, संजय जगताप, ज्ञानेश्वर जगताप, शिवाजी जगताप, दामूकाका जगताप, सुरेश जगताप, स्वप्नील जगताप, भूषण जगताप, संदीप जगताप, धनंजय जगताप आणि साकेत जगताप या सर्व मंडळांनी आजचं अन्नदान केलेलं आहे. आणि रोजच्या रोज इथं दररोज हा बोर्ड लिहिलेला असतो. सर्व भाविकांनी याचा आनंद घ्यावा. अत्यंत जागृत असं हे देवस्थान आहे. पुणे, मुंबई, सर्व महाराष्ट्रातून इथं वारंवार लोक येतात. वा वा, खूपच छान अशी लाइटिंग केलेली आहे.